लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर आमदार राम सातपुते हे पुन्हा एकदा माळशिरसमध्ये सक्रिय झाले आहेत. भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या संकल्प मेळाव्यातून त्यांनी मोहिते पाटील यांना पुन्हा ललकारले आहे. माळशिरस सोडून मी कुठेही जाणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत येथील जनतेसाठी स्वतःला मातीत गाडून घेईन. मी मेल्यानंतर माझे अंत्यसंस्कारही माळशिरस तालुक्याच्या मातीतच होतील, अशी भावनिक सादही सातपुते यांनी माळशिरसच्या जनतेला घातली. माळशिरस येथे भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा संकल्प मेळावा आमदार राम सातपुते यांच्या उपस्थितीत आज तारीख बावीस जून पार पडला. या मेळाव्याच्या माध्यमातून सातपुते यांनी माळशिरस विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा एकदा दंड थोपटले आहेत. त्या मेळाव्यात बोलताना मोहिते पाटील यांना आव्हान देताना सातपुते यांनी तालुक्यातील जनतेला भावनिक सादही घातली. माळशिरस विधानसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीत एक लाख ऐंशी हजारांचे मताधिक्य मिळवून दाखवू, अशी गर्जना मोहिते पाटील यांनी केली होती. पण त्यांना माळशिरसमधून ऐंशी हजारांचेही मताधिक्य मिळवता आले नाही, अशा शब्दात सातपुते यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना डिवचले. आगामी विधानसभा निवडणुकीतही मोहिते पाटील आणि राम सातपुते यांच्यातील संघर्ष पाहायला मिळू शकतो. मी कुठेही जाणार नाही. माळशिरस तालुक्यातील जनतेची शेवटच्या श्वासापर्यंत सेवा करेन. या जनतेसाठी स्वतःला या माळशिरसच्या मातीत गाडून घेईन, असे सांगून सातपुते यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांच्या उमेदवाराच्या विरोधात पाय रोवून घट्ट उभे राहण्याचे स्पष्ट संकेत दिले. सातपुते म्हणाले, विरोधकांनी मला लोकसभेच्या निवडणुकीत हिणवलं गेलं. माझं पार्सल बीडला पाठवण्याची भाषा केली गेली. खालच्या पातळीवर जाऊन माझ्यावर टीका केली, पण मी माझ्या संस्कारांची पातळी कधीही सोडली नाही. मागील पाच वर्षे मी तुमचा सालगडी म्हणून काम करत आलो आहे. तुम्ही मला पार्सल म्हणून पाठवण्याचा प्रयत्न केला, पण मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत आणि शरीरातील रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत माळशिरसच्या जनतेची सेवा करत राहीन. मी मेल्यानंतर सुद्धा माझे अंत्यसंस्कार माळशिरस तालुक्याच्या मातीत होतील, असेही आमदार राम सातपुते यांनी म्हटलं आहे.